शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज बीड जिल्ह्यातील माजलगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण आज जय श्रीराम इंडस्ट्रीला भेट देत आहोत. या ठिकाणी तुमच्या फायद्याच्या अनेक वस्तू आहेत, म्हणजे ज्या शेती उपयोगी आहेत आणि शेतीशी संबंधित आहेत. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, इथे तुम्हाला डी जे ट्रॅक्टरसुद्धा बघायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला शेती उपयोगी अनेक वस्तू मिळतील. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी इथे जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव येथे मॅनेजर या पदावर काम करत आहे. माझं नाव आहे दिनेश दिगंबर जाधव. मी आपणा स- सरांच्या माध्यमातून ट्रॅक्टर चलित जे अवजार आहे त्यांचं माहिती देण्यासाठी उत्सुक आहे.
तर सर्वात प्रथम ह्या ज्या इथे मशिनरी दिसत आहेत ह्या कुठल्या आहेत आणि शेतीसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी कशा फायद्याच्या आहेत?
हो, सरांचा जो प्रश्न आहे तो शेतीशी फायदेशीर असा आहे की आपण सर्व काही जे टेक्नॉलॉजी घेतो, पंजाब, राजस्थान, भारतामध्ये हे दोन तीन जे राज्य आहेत, गुजरात, पंजाब आणि राजस्थान, हे शेती निगडीत अवजारांचे एक अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून नवनवीन वस्तू उत्पादित करणारे राज्य आहेत. त्यातीलच हे वस्तू आहे. जसं की हे बोरवेलसाठी उपयुक्त होणारी बोरवेल कप्पी हे पंजाबमधूनच आलेली आहे. हे मशीन आपण बोरवेलचं जे पाईप उपसणे असते त्यासाठी मा मॅन्युअली माणसाद्वारे करणं अतिशय आता दुर्लभ झालेलं आहे किंवा कठीण आहे. त्यासाठी हे मशीनचा उपयोग होतो, ज्यातून एक किंवा दोन माणूस ह्या मशीनच्या साहाय्याने बोरवेलमधील पाईप उपसून मोटार बदलू शकतो किंवा त्याचं जे लिकेज वगैरे आहे ते काढू शकतो. एका हातानं मॅन्युअली काढू शकतो किंवा जर एकच माणूस असेल तर तो मोटरचा वापर करून एक इलेक्ट्रिक दोन एच पी तीन एच पीची मोटर वापर करूनही ते करू शकतो.
अच्छा, बरं
हा, आणि एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेण्यासाठी मोटरसायकलला जोडून नेता येत.
बरं.
त्यासाठी हे व्हील वगैरे दिलेले आहेत कंपनीने. मोटरसायकलला जोडून आपण एका शेतातून दुसऱ्या शेतात नेऊ शकतो.
आणि याचे किती प्रकार आहेत साधारण
ह्याच्यामध्ये तीन मुख्यत्वे प्रकार असतात. एक लेंथवर डिपेंड आहेत, म्हणजे हाईटवर डिपेंड आहेत. हे वीस फूट, त्याच्यानंतर दहा फुटामध्ये दोन प्रकार आहेत, जे हेवी आणि लाईट वेट असा आहे. हा, याच्या साधारण किमती बघितलं तर जसं व्हरायटी आहे तसं पन्नास हजारापासून सुरुवात होऊन एक सत्तर हजारापर्यंत आपण हे मशीन देतो.
आणि याच्या किमती साधारण कशा?
त्यामध्ये आपण बजाज फायनान्स करून देतो. एक पन्नास टक्क्यापर्यंत बजाज फायनान्स याच्यावर उपलब्ध आहे.
तर आता जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी खास इथे दोन मशीन आहेत, ते आपण बघू. ते सुरुवातीला हा कुठला प्रकार आहे, म्हणजे काय आहे आणि
ह्या याला आपण एक मराठी भाषेमध्ये म्हणतो ऊस फोडणी बांधणी. हे आपण स्वतः बनवतो. याचा उपयोग होतो ऊसाच्या दोन सरीमध्ये हे चालतं. मध्यभागी ऊसाची एक सरी धरून चालतं, जेणेकरून ऊसाची अंतर्गत मशागत हे अतिशय मुबलक टायमामध्ये किंवा लवकरात लवकर शेतकरी याने करू शकते. त्याच्यानंतर हे आहे ऊसाचं छाटणी यंत्र, ज्याला आपण बुडक्या छाटणी म्हणतो. ऊस कारखान्याला तोडून गेल्याच्या नंतर या पात्याच्या सहाय्याने ऊसाची छाटणी केली जाते. याच्या साधारण किमती हे तीस हजारापासून सुरुवात आहे. याच्यावर खताची पेटी वगैरे बसली तर त्याची पन्नास हजारापर्यंत किंमत जाते. हे खताच्या पेटी सगळं घेतलं तर एक पासष्ट हजारापर्यंत जातं. विदाऊट खत पेटी घेतलं तर एक बावन्न पंचावन्न हजारापर्यंत जातं. म्हणजे तुम्हाला मी आवर्जून सांगतो सर की याचा उपयोग हा शेतकऱ्यांनी केला पाहिजे.
बरं.
त्याचं कारण असं की ऊस कापणीनंतर जे ऊसाच्या शेतीमध्ये पाचट पाला ज्याला म्हणतो आपण, जे राहतं त्याला शेतकरी पारंपरिक पद्धत जसे चालत आले त्याला जाळून देणे ह्या गोष्टी आहेत. तर ह्याचा उपयोग असा आहे की त्या पाचटाचा बारीक भुगा करून त्याला कंपोस्ट खतामध्ये रूपांतर करण्यासाठी हे मशीन अतिशय गरजेचं आहे.
बरं,
याच्यामध्ये शेतकऱ्याचा पर्सनली फायदा आहे आणि पर्यावरणपूरकही फायदा आहे. तर मी हा हा गरज पडणार नाही.
म्हणजे जे शेतकरी पाचट जाळून टाकतात त्याची गरज पडणार नाही.
हे पाचट बुगा होऊन जाते आणि पाणी कमी लागतं, कारण पाचट बुगा होऊन जे सरीमध्ये राहतं तो ओलावा लवकर कमी होत नाही, पाणी धरून ठेवण्याचं काम हे करतं आणि आवरेजही जास्त येते शेतकऱ्यांना.
अच्छा अच्छा, म्हणजे पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. बरं,
त्याला एक एअर कंप्रेसर जे दिलेला आहे, एअर कंप्रेसरचा ट्रॅक्टरच्या चालकासाठी उपयोग आहे, धूळ वगैरे ह्या सगट जर घेतलं तर एक दोन लाख पंचेचाळीस हजारापर्यंत त्याची किंमत आहे. त्याच्यामध्ये शासनाची एक लाख रुपये सबसिडी आहे आणि डिस्टन्सनुसार लोकेशननुसार आपण होम डिलिव्हरी देऊ आणि त्याच्यात रेट कमी जास्त होऊ शकतो.
तर हे मशीन जर ओरिजिनल घ्यायचं असेल तर कसं ओळखायचं?
हे ओरिजिनल घ्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं जे ब्रँडिंग नाव आहे ते आहे श्री साई शक्ती किसान इंडस्ट्रीज. तर ह्याच्यामध्ये एक बॅक साईडला एक चेसिस प्लेट येते ज्याच्यावर गुरु ॲग्रो आणि हा लोगो आहे जो शेतकऱ्याचा, हा ज्याला आपण पगडी किंवा फेटा म्हणतो, हा जो फोटो आहे, हा जो लोगो आहे हे ओरिजिनल कंपनीचं ज्या पंचवीस वर्षापासून ज्या कंपनीनं पहिल्यांदा हे संशोधित केलं त्या कंपनीचं हे मशीन आहे आपल्याकडे.
बरं, यामध्ये अजून काही प्रकार आहेत का, म्हणजे कॅपॅसिटीनुसार किंवा असे काही वेगवेगळे प्रकार आहेत का या मशीनमध्ये?
नाही, ह्याच्यामध्ये प्रकार मुख्यत्वे येत नाही.
बरं,
पंचेचाळीस एच पीच्या ट्रॅक्टरपासून चालणारं हे एकमेव मॉडेल आहे. फक्त ह्याला ओळखण्यासाठी हा लोगो आणि हे जो फोटो आहे शेतकऱ्याचा, हा फोटो असणारं हे ओरिजिनल शक्ती किसान नावाचं हे ब्रँड आहे.
तर दुसरं, काही शेतकरी म्हणजे अल्पभूधारक असतात, म्हणजे त्यांच्याकडे दोन एकर पाच एकरच्या आत जमीन असते.
हो हो हो
त्या शेतकऱ्यांना असं वाटू शकतं की एवढं मशीन घेऊन आपण काय करायचं.
हो हो
तर एखादा तरुण असेल किंवा शेतकरी मोठा शेतकरी असेल त्यांना व्यवसायासाठी हे मशीन कसं परवडू शकतं?
हो हे व्यवसायासाठी म्हणजे असं आहे की हे पाच एकर दहा एकरवाला शेतकरी खरं तर हे नाही घेऊ शकणार किंवा त्याच्यासाठी उपयोगाचं नाही. पण हे वस्तू जे ट्रॅक्टरवर डिपेंड व्यवसाय करतात त्यांच्यासाठीच मुबलक आहे. त्याच्यात फायदा म्हणजे असा आहे की हे सीझनल चालणारं जरी असलं तरी एक सहा महिने ह्याचा उपयोग होतो शेतीशी. दुसरी गोष्ट, ह्याला एक लाख रुपयापर्यंत शासनाची सबसिडी आहे. याला शेतकऱ्यांची आज डिमांड आहे कारण पाण्याचं मुबलक प्रमाण राहिलेलं नाही.
बरं,
तर ऊसाच्या पाचट भुगा केल्याच्या नंतर पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता वाढते त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे आणि शेतकरी शेतकऱ्यांची आज ही डिमांड आहे.
तर तुमच्या कंपनीमार्फत ह्या ज्या काही सर्व मशिनरी आहेत याचा काही मेंटेनन्सचा काही प्रॉब्लेम आला तर तुमच्याकडून सेवा कशी दिली जाते?
हो, ह्याच्यातून आपल्या मशीनला जर काही प्रॉब्लेम आला नवीन खरेदी केल्याच्या नंतर तर आपण त्याला एक वेळेस सर्व्हिस देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपण फक्त विक्रेती करणारे नाहीयेत, आपण एखाद्या कंपनीकडून वस्तू घेऊन आणून विकणारे नाही, तर आपण बनवणारे आहोत. आपण स्वतः शेती उपयोगी अवजारांचं मॅन्युफॅक्चरिंग करणारे आहोत. जसे तुमचे छोटे छोटे अवजार झाले, सगळ्या गोष्टींचा आपल्याकडे हायड्रोलिक प्रेस आहेत, तुमच्या मोठ्या मोठ्या प्रेस मशीन आहेत, अत्याधुनिक यंत्रणा जी आहे त्या यंत्रणेवर आपलं वर्कशॉप चालतं आणि त्यावर आपण वस्तू बनवतो.
अच्छा.
जसं की कुशल कारागीर आहेत, हे सर्व जे बनवतो त्याच्यामुळं वस्तूचं कुठलंही मेंटेनन्स करण्यासाठी आपण तत्परतेनं आपण करू शकतो, त्याला रिप्लाय देऊ शकतो. ह्या ट्रॅक्टर चलित अवजारांच्या दालनामध्ये कुठंतरी एक ड्रायव्हर नावाचा जो माणूस असतो किंवा ड्रायव्हर जो असतो त्याच्याबद्दल विचार करण्यासाठी आम्हाला भाग पाडण्यात आलं. त्यावेळेस आम्ही हे पंजाबमध्ये चालणारे जे सिस्टीम आहे ते आम्ही इथं उपलब्ध केलं, ज्याच्यामध्ये ट्रॅक्टरला एक ट्रॅक्टरचं चालवण्यासाठी एक इंटरेस्ट, एक उत्सुकता त्याच्या डेव्हलप होण्यासाठी आम्ही ट्रॅक्टर टफ आणि त्याला हे साऊंड वगैरे तुम्ही इथं बघू शकता. ड्रायव्हरसाठी आम्ही मध्ये पंखा सुद्धा दिलेला आहे, जेणेकरून ड्रायव्हरला उन्हाळ्यामध्ये काम करत असताना गरमी होणे म्हणून आम्ही पंखा सुद्धा दिलेला आहे. त्याच्यानंतर साऊंड आहे, हे एल ई डी लाईट्स आहेत, हे लॅम्प म्हणजे थोडंसं ट्रॅक्टरला एक वेगळ्या स्वरूपात आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये हे आपण उपलब्ध केलेलं आहे. यासाठी साधारण खर्च एक पस्तीस हजारापासून ते एक पन्नास हजारापर्यंत व्हेरिएशन आहे. जसं तुम्ही आता हे हेडलाईट आहेत, हे एल ई डी आहेत, हे जसं जसं ते इंटरेस्ट घेत ते वाढवतील तसं तसं रेट कमी जास्त याच्यामध्ये होऊ शकतो आणि घेणाऱ्यावर डिपेंड आहे. सुरुवात पंचवीस हजारापासून आपल्याकडे आहे. ट्रॅक्टरची जी बॅटरी आहे ते बॅटरीचा जो उपयोग होता लाईट लॅम्पसाठी ते थोडंसं जास्त खर्चित होणार, बाकी व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त खर्च किंवा काही नाही. बघू शकता की इथं हे जे कनेक्टिव्हिटी दिली आहे ही ट्रॅक्टरला कुठेही होल न करता दिली आहे. डायरेक्ट ट्रॅक्टरच्या मेन चेशीला एक्सेलला दिली आपण, कुठेही ड्रिल नाही, कुठेही होल नाही, काही नाही. ऑटोमॅटिक फक्त ह्या इथं तुम्हाला एक्सटेन्शन दिसेल, फक्त ट्रॅक्टरच्या जे हेवी एक्सेलला एक नट बोल्टिंगमध्ये आपण बसवले सिम्पल. कुठेही त्यांचं लोकेशनला जाऊन माझ्या माणसं हे फिटिंग करून येतील, त्यांना ट्रॅक्टर घेऊन यायची गरज नाही, काही नाही, काही नाही. आणि कलर कोडमध्ये उपलब्ध, जसं ट्रॅक्टर जॉन डिअर आहे, हिरवा कलर आहे तर टप पिवळा, हे कॉम्बिनेशनमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
पिवळा.
आपल्याकडे भरपूर काही याच्यामध्ये व्हेरिएशन सुद्धा उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आता लहान ट्रॅक्टरला सुद्धा आपण अवेलेबल केलेलं आहे. मोठ्या ट्रॅक्टरला तर होतच, पण याच्यामध्ये आता आपण लहान ट्रॅक्टरसाठी सुद्धा आणलेलं आहे. त्याच्यामध्ये हे लहान ट्रॅक्टर आहेत, लहान ट्रॅक्टरसाठी टप आहेत, हे मोठ्या ट्रॅक्टरसाठी आहेत.
अच्छा.
आता जसं की तुमचं कलर कोड जर बघितला, इकडून तुम्हाला बघायला दिसेल, हे महिंद्रा ट्रॅक्टरचा लाल कलर, तुमचा फार्माटॅकचा निळा कलर, त्यानंतर हे जॉन डिअरचा हिरवा कलर, पॉवर टॅकचा निळा कलर, हे असं सर्व काही उपलब्ध आहे. जसंच लहान ट्रॅक्टरमध्ये सुद्धा ते व्हेरिएशन आपल्याकडे अवेलेबल.
उपलब्ध आहे.
छोट्या ट्रॅक्टरला एक हेच तीस पस्तीस हजारापर्यंत होतं, जिथं मोठ्या ट्रॅक्टरचा आणि लहान ट्रॅक्टरचा एक दहा हजाराचा फरक राहतो त्याच्यामध्ये.
बरं, करूया.
आपल्याशी संपर्क करण्यासाठी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे माजलगाव तहसील आहे त्या ठिकाणी बायपास कॉर्नरला आपलं जय श्रीराम इंडस्ट्रीज नावानं दुकान आहे. आपण डायरेक्टही येऊ शकता किंवा दूरध्वनी क्रमांकावर फोनवर जरी फोन केला तरी आम्ही होम डिलिव्हरी देऊ. तर फोन नंबर आमचा आहे त्र्याण्णव तेवीस चोवीस पंचावन्न पंचावन्न आणि सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणपन्नास ब्याऐंशी पंचेचाळीस. मित्रांनो.